जन्म झाला की चौकडी होत असते. आता चौकडी झाली म्हणजे काळ अनंत आणि त्याच्यात दुःखही अनंत, म्हणजे चौयुगामध्ये जे काही हिंसा केली त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दुःखाची वाढ होत राहते. म्हणजे दुःखही अनंत, म्हणजे काळ पण अनंत आणि दुःखही अनंत भोगायला मिळतो. आणि एकेकी दुःखी काळही अनंत, आणि एकेका दुःखामध्ये काळही अनंत, आणि एकेका काळामध्ये दुःख अनंत, दोन्ही गोष्टी आहेत. एखादं काळ मोठा आणि त्याच्यात दुःखही मोठं, कधी कधी त्याच्यात दुःख छोटं आहे, परंतु जे काही कोंड मारा आहे, चौकडीचं दरवाजा आत्ता उघडला, आता तो कधी उघडेल, परत पुढचा युगांतीचा संहार होईल तेव्हाच तो दरवाजा उघडेल. म्हणजे काळ सुद्धा अनंत आणि त्याच्यातनं दुःख भोगायला जरी नाही मिळालं, त्याच्यात कमी भोगायला मिळालं, परंतु त्याच्यातनं बाहेर पडता येत नाही, येण्याअर्थी ते दुःखच आहे. म्हणून एखादा व्यक्ती प्रपंचातनं मन निघालेलं आहे, परंतु प्रपंच सोडता येत नाही, प्रपंचातनं निघता येत नाही, हे एक वेगळं दुःख आहे. म्हणजे काळ पण अनंत आहे आणि त्याच्यामध्ये दुःखही अनंत काळ भोगावं लागतं. मायेच्या जडत्वाचं उदाहरण, एकेकी दुःखी काळही अनंत, इतकं दुःख आहे, एक कोटी वर्षाचं जडत्व, म्हणजे त्या दुःखामध्ये काळही अनंत, म्हणजे एक कोटी वर्षाचं आहे आणि एका कोटी वर्षात दुःखही परत अनंत. अशा प्रकारे दुःख अनंत, काळ अनंत, याच्यामध्ये आपण अडकलेलो आहोत. याच्यातनं आपण कधीच बाहेर पडू शकत नाही जर का अनुसरलो नाही तर. आणि म्हणून देव आम्हाला तुम्हाला सन्निधानातल्या भक्तांना कळकळीने सांगतात की अनुसरा का, अनुसरा का. आणि भट्टोबासांसारखे व्यक्ती अनुसरतात, ज्यांचं सर्वस्व गेलेलं आहे ते सुद्धा अनुसरतात. कुठेतरी महादाईसांसारखी व्यक्ती सुद्धा सर्वस्व गेलेले, विधवा झालेले तरी अनुसरतात. एकीकडे निळभट्ट, माहीम भट्ट, खेई गोई सर्वस्व असून सुद्धा अनुसरतात. म्हणजे अनुसरणारा जो काही भक्तवर्ग आहे तो आम्हाला लीळा चरित्रामध्ये बघायला मिळतो. आजच्या या सत्रामध्ये आपण आचाराचं दोनशे छप्पन्न क्रमांकाचं जे वचन आहे, भोज्या येत अनुसरीजे ना तरी ऐसे अधोपरीच्या वृक्षा होई जाईल का, मग अनंत काळ दुःख भोगी जतची असी जाईल, हे वचन पाहिलं. आणि या संबंधातील उत्तरार्धातली एकशे बारा क्रमांकाची जी लीळा आहे त्याचं श्रवण आणि चिंतन आपण आज केलेलं आहे. दंडवत हो. प्रश्न असतील तर विचारा.
प्रश्न असतील तर विचारा.